आज मोठ्या उत्साहामध्ये प्रचाराला शुभारंभ केला आहात, काय सांगाल नेमकं कशा प्रकारे पुढची जी रणनीती असेल?
हां, आज या ठिकाणी आदरणीय बंटी पाटील साहेबांनी जी उमेदवारी जाहीर केलेली आहे ते उमेदवार आपल्यासमोर आहेत. अरुणा गवळी, पूजा शेटे, सर्जेराव साळोखे आणि प्रवीण सोनवणे यांची बंटी साहेबांनी जी उमेदवारी जाहीर केलेली आहे. आणि आज आम्ही छोटासा आहे की मी आहे की मी इकडे आहे की मी स्वतः भूपाल शेटे सांगितलेलं आहे, 18लाच मी आहे आणि ही जी उमेदवारी फायनल केलेली आहे ती आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं, कार्यकर्त्यांच्या आशीर्वादानं ही उमेदवारी बंटी साहेबांनी जाहीर केलेली आहे. विरोधक फार मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक सत्ता, संपत्ती, पैशाचा वापर फार मोठ्या प्रमाणात सुरुवात देखील त्यांनी केलेली आहे. पण मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, कारण मी 4 वेळा स्वतः नगरसेवक झालेला आहे, माझी पत्नी झालेली आहे, स्थायी समिती सभापती म्हणून मी काम केले, परिवहन सभापती म्हणून काम केलेलं आहे, परत उपमहापौर म्हणून पण मी काम केलेलं आहे. या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे की कितीही सत्ता, संपत्ती, पैशाचा वापर या भाजप ShivSena सरकारनं केला, राष्ट्रवादी अजित पवारच्या गटानं जरी केला तरी सुपडा साफ केल्याशिवाय ही जनता, हे कार्यकर्ते राहणार नाहीत. कारण या सर्व कार्यकर्त्यांच्यावर आमच्या सर्वांची उमेदवारी आदरणीय बंटी साहेबांनी जाहीर केलेली आहे. ह्या भाजप सरकारचे घोटाळे आम्ही अनेक काढलेले आहेत आणि ह्या 15-20 दिवसामध्ये देखील आम्ही अनेक मोठ्या प्रमाणात, कारण 7-8 हजार कागदपत्र आम्ही मिळवलेले आहेत, बंटी साहेबांनी आम्ही मिळवलेले आहेत. ह्यांनी कशा पद्धतीनं सत्ता हस्तगत केली, म्हणजे निवडून येणाऱ्या माणसाला हे चोरून घेऊन जातात गुवाहाटीला. म्हणजे असं कधीही आम्ही आमच्या जीवनामध्ये, राजकारणामध्ये आता आम्ही 40 वर्ष आहे, पण अशी कधी घटना आम्ही बघितलेली नाही. पण भाजपनं अक्षरशः म्हणजे एवढ्या चुकीच्या पद्धतीनं आर्थिक लाभ द्यायचा आणि तयार निवडून आलेली माणसं न्यायची, हे वेगळ्या प्रकारचं राजकारण. ही छत्रपती शाहूराजाची नगरी आहे. या नगरीमध्ये अशा दरोडेखोरांना, अशा मस्तवांना ही जनता आपल्या पायाखाली घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आणि आम्ही ज्या ज्या 10-15 वर्षामध्ये विकास केलेला आहे, कोट्यावधीच्या आम्ही जागा वाचवलेल्या आहेत, अनेक घोटाळे काढलेले आहेत. kolhapur महापालिकेच्या माध्यमातून अनेक आम्ही 9 जणांना निलंबित केले, 5 जणांना हायकोर्टाची ऑर्डर, मी रिट पिटिशन दाखल करून हायकोर्टाची ऑर्डर करून घरफाळा घोटाळ्यामध्ये 5 आरोपींना जेलचा रस्ता दाखवलेला आहे, 20 कोटीचा TDR रद्द केलेला आहे. आणि भाजपनं पण या आतामध्ये या kolhapur महापालिकेमध्ये जे काही रस्ते घोटाळे केलेले आहेत, बऱ्याच ठिकाणी टेंडर वेगवेगळ्या पद्धतीचे झालेले आहेत, त्याचे देखील घोटाळे आमच्याकडे तयार आहेत. आम्ही इलेक्शनच्या शेवटच्या क्षणामध्ये आदरणीय बंटी पाटील साहेबांनी आम्ही कागदपत्राच्या पुराव्यानिशी हे आम्ही काम करणार आहे. तुम्ही रस्त्याची अवस्था बघितली, आज मला सांगायला अभिमान वाटतोय की आदरणीय बंटी पाटील साहेबांच्या हस्ते आम्ही 2016ला येल्लामा मंदिर ते RK नगर रस्ता केला. का हो रस्ता चांगला झाला? कारण आम्ही कॉन्ट्रॅक्टरवर आमची नजर आहे, त्यानं इस्टिमेटप्रमाणे मटेरियल आणले का नाही हे आम्ही पाहतोय. या शहराची रस्ता संपूर्ण या जिल्ह्यात आहे, जिल्ह्यात, त्यामुळं हा रस्ता चांगला होतोय. आणि कोल्हापुरात इतके रस्ते खड्डे कसे होतात या रस्ता तर तुम्ही बघा. खरोखर हे मीडियाला बातमी याच्यापूर्वी पण झालेली आहे. 9 वर्ष रस्ता टिकतोय, एक महिन्यात रस्ता जातोय, तर ह्यात कमिशनची पद्धत फार मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि ती गाडायसाठी आम्ही हे सगळी बंटी साहेबांनी आमची सगळ्यांची उमेदवारी दिलेली आहे.
खरं तर 9 वर्षापासून प्रशासन होतं, प्रभागामध्ये अनेक कामे जी अजूनही प्रलंबित आहेत, मग विकासाच्या दृष्टीने काय तुमचे हे असेल?
हां, आम्ही ह्यांनी 2020पर्यंत हे ज्यांची प्रशासकीय कारकीर्द चालू झाली, त्यामुळं आदरणीय बंटी साहेबांनी, ऋतुराज साहेबांनी, कारण बंटी साहेब आमचे आमदार आहेत, त्यांच्या फंडातून वेगवेगळ्या शहरामध्ये सगळ्या दक्षिण असू दे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साहेब म्हणजे बजेट पळवण्यात आणि मी kolhapur महापालिकेचं बजेट पळवण्यात म्हणजे आमचा इतिहास आहे, ते कोण आम्ही म्हणजे कोण मोडू शकणार नाही. त्यांच्या माध्यमातून कमी आम्ही ही काम केलेलं आहे. ह्या भाजप सरकारनं सत्ता आलेली आहे, काय विकास केला, काय काम केलं दाखवा. 100 कोटीचे रस्ते एका महिन्यात धुवून गेले. अनेक लोकांना आजार व्हायला लागलेत, ज्येष्ठ नागरिकांच्या म्हणजे अक्षरशः कंबरदुखी चालू झालेली आहे. धुळीनं अनेकांचे इतके त्रास व्हायला आहेत धुळीनं की शरीरावर परिणाम व्हायला लागले आहेत. आणि यांना फक्त आणि फक्त पैसे खाण्यासाठी यांना सत्ता पाहिजे. आणि बंटी पाटील साहेब आणि Congres पक्षाला, हे Congres पक्षानं या विचार दिलेला आहे देशाला, संपूर्ण ह्या देशाला जो विचार दिलेला आहे तोच साहेब पुढे न्यायला आलेले आहेत. आणि साहेबांच्या पाठीशी छत्रपती शाहूराजाची नगरी, मी तुम्हाला मगाशी सांगितलं, थेट पाईपलाईनचं पाणी शाहू महाराजांच्या चरणी 40 वर्षात 50 वर्षात कुठल्या नेत्यानं थेट पाईपलाईन आणली नाही, पण या जीवाचं रान रक्ताचं पाणी करून आदरणीय बंटी पाटील साहेबांनी थेट पाईपलाईन आणलेले आहे. आणि विरोधक रोज सकाळी पाणी पितोय, त्यांना बंटी पाटलांचीच आठवण होत्या, तो बाहेरून टीका करतोय, खरं पाणी मात्र बंटी पाटलांचंच पितोय, हे कदापि कोणाला विसरता येणार नाही.
खरं म्हणजे प्रभाग क्रमांक 18 हा संमिश्र लोकवस्ती असलेला प्रभाग आहे.
हां,
या ठिकाणी सुभाषनगर असेल, राजेंद्रनगर असेल, या खूप मोठ्या झोपडपट्टी वस्ती आहे. या ठिकाणी बरेच वर्षापासून प्रॉपर्टी कार्डचा एक विषय प्रलंबित आहे. तिथले नागरिक सातत्याने ही मागणी करत असताना कुठेतरी प्रशासन असेल, याच्यापूर्वी सत्ताधारी असतील, याच्याकडून सातत्याने दुर्लक्ष झाले. नागरिकांच्या प्रश्नांच्या ह्या वर्षी आपल्याकडून सुटेल का किंवा येणाऱ्या पालिकेतून सुटेल?
आदरणीय बंटी पाटील साहेबांनी प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न फार लावून धरलेला आहे. आम्ही इकडं आता ज्योतिर्नगर असू दे, सिरतमोला असू दे, सरनाईक वसाहतमध्ये असू दे, या ठिकाणी गुंठेवारी करून, साळोखे पार्क असू दे, गुंठेवारी करून, कारण या शासनानंच गुंठेवारी बंद केली, आमची गुंठेवारी सुरू होती, आता इलेक्शन येणार म्हणून चालू झाली. आम्ही आमच्या ज्योतिर्नगर असू दे या ठिकाणी आम्ही बंटी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हजारो प्रॉपर्टी कार्ड केलेले आहेत. आता जो प्रश्न तुम्ही सांगितला 18मध्ये बंटी साहेबांच्या माध्यमातून विकास एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेला आहे आणि प्रॉपर्टी कार्डचा यादवनगरचा प्रॉपर्टी कार्डचा 60 वर्षाचा प्रश्न आदरणीय बंटी पाटील साहेबांनी आम्ही मिटवला. आमच्या कुष्ठरोगी बांधवांना आम्ही झोपडपट्टी कार्ड दिली, ती देखील आता प्रॉपर्टी कार्ड होणार आहेत. आणि हे फक्त बंटी साहेबांनी केलेलं काम, ऋतुराज साहेबांनी केलेलं काम फक्त आणि फक्त अडवणूक करायची, त्यामुळे ते काम थांबलेलं आहे. आणि येणाऱ्या बॉडीमध्ये हे आमच्या सगळ्यांचा विजय निश्चित आहे. बॉडीमध्ये पहिलाच विषय आमचा तो प्रॉपर्टी कार्डचा राहणार आहे आणि त्यात 100% आम्हाला यश येणार आहे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.